नमस्ते, माझं नाव बालाजी हरिदास सुर्वे, राहणार जाधववाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. हा माझा टोमॅटोचा प्लॉट आहे. ह्याच्यावर मी CBL हे देहातचं CBL नावाचं प्रोडक्ट मी फवारलं आहे. साधारण पहिला स्प्रे केला आहे पंचवीसाव्या दिवशी. हे औषध फार चांगलं आहे. ह्याच्यामुळं आमचं प्लॉट आणखी बऱ्यापैकी हिरवं आहेत. हे काळ्या करप्याला, बुरशीजन्य रोगाला ही साधारण सर म्हणजे बाकीच्या औषधापेक्षा तरी लवकर जवळ येत नाही. तेव्हा ही बाटली दिसते का बघा तुम्हाला, तेव्हा ही CBL आहे, देहाचं CBL नावाचं प्रोडक्ट. ह्याच्यामुळे माल आमचा ठीक मालावर नाही किंवा कुठल्या म्हणजे मालाची साईज चांगली होती आणि तोडं पण आमचं एक आमच्या म्हणजे आमच्या आमच्या अनुभवानुसार दरवर्षीच्या दोन ते तीन तोडे नक्की जास्त होणार आहेत, ही तुम्हाला मी खात्री देऊन सांगतो या देहाच्या सी बी एलमुळे. आणि आत्तापर्यंत आता सातवा तोडा आमचा चालू आहे, आज हार्वेस्टिंग चालू आहे. तर सातवा तोडा आहे आमचा आजचा आजचा तरी पालवणीसारखा माल निघतोय. त्याच्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांनी हा प्रोडक्ट वापरलं तर त्यांचा नक्की फायदा होणार आहे उत्पादनात. जय देहात, जय शिवराय.